उंबरे सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी दुशिंग तर उपाध्यक्षपदी काळे बिनविरोध. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असणाऱ्या उंबरे विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी राजेंद्र विश्वनाथ दुशिंग यांची तर उपाध्यक्षपदी मीराबाई लक्ष्मण काळे यांची बिनविरोध निवड झाली असल्याची माहिती सहाय्यक निबंधक दीपक पराये यांनी दिली. अध्यक्षपदाची सूचना दत्तात्रय ढोकणे यांनी मांडली, त्यास अनुमोदन चांगदेव ढोकणे यांनी दिले, तर उपाध्यक्षपदाची सूचना शहराम आलवणे यांनी मांडली. दत्तात्रय निवृत्ती ढोकणे यांनी अनुमोदन दिले गेले. याप्रसंगी नवनाथ ढोकणे, कारभारी ढोकणे, राजेंद्र ढोकणे, लक्ष्मण काळे, गोरक्षनाथ दुशिंग, अशोक ढोकणे, बाबासाहेब दुशिंग, बाबासाहेब ढोकणे, बंडू दुशिंग, बाळासाहेब पटारे, भाऊसाहेब ढोकणे, छगनराव दुशिंग, काशीनाथ ढोकणे, विश्वनाथ दुशिंग, सदस्य सुरेश ढोकणे, मच्छिंद्र ढोकणे, गयाबाई दुशिंग, संदीप ढोकणे, सोपान दुशिंग, भाऊसाहेब बाचकर, अशोक पंडित, संस्थेचे सर्व कर्मचारी यांच्यासह सभासद उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.